नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
खानापूरच्या नगरपंचायतीत एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. पंधरा ऑगस्ट देशाचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन खानापूर नगरपंचायतीत देशभक्तीच्या वातावरणात आणि मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस रोजी ब्रिटिशांच्या दीर्घ गुलामगिरीतून भारताला मिळालेला स्वातंत्र्याचा सुवर्ण दिन यंदाही विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून अभिमानानं साजरा करण्यात आला. यावर्षी ध्वजारोहणाचा मान नगरपंचायतीच्या नूतन नगराध्यक्षा सौ जयश्री स्वप्नील मंडले यांना मिळाला. यावेळी खानापूर घाट माथ्याचे युवा नेते सुहास नाना शिंदे, उपनगर अध्यक्षा सौ मेघना रविकिरण हिंगमिरे, नगरसेवक राजेंद्र माने, माजी नगराध्यक्ष डॉक्टर उदयसिंह हजारे, सर्कल अधिकारी, तलाठी तसेच विविध शाळा महाविद्यालयांचे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमात नगरपंचायतीचे आजी माजी पदाधिकारी, नगरसेवक, नगरसेविका, पत्रकार बांधव, पोलीस अधिकारी, कर्मचारी आणि नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदविला. विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीते, भाषणे सादर करून उपस्थितांची मने जिंकली आहे. यावेळी विविध परीक्षांमध्ये व क्षेत्रांमध्ये उल्लेखनीय यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा, माजी सैनिकांचा आणि पत्रकारांचा नगरपंचायतीतर्फे सन्मान करण्यात आला. स्वातंत्र्य दिनानिमित्त परिसर देशभक्तीच्या घोषणांनी दुमदुमून गेला. कार्यक्रमानंतर उपस्थितांना अल्पोपहार वाटप करण्यात आला. संपूर्ण सोहळा शिस्तबद्ध आणि उत्साहाच्या वातावरणात पार पडलाय. आमच्याकडे सर्व दुचाकी व चारचाकी वाहनांची खरेदी विक्री केली जाईल. तसेच सर्व वाहनांचे पीयूसी इन्शुरन्स काढून मिळेल. आमचा पत्ता अब्दुल्ला शान मोटर्स, हुतात्मा स्मारक समोर, खानापूर. प्रोप्रायटर आमिर अब्दुल पिरजादे. मोबाईल क्रमांक नव्याण्णव पंच्याहत्तर एकोणऐंशी एकोणऐंशी शहात्तर.